वाटेगावचे साहित्यिक सूरज साठे यांचा बंडखोर सेना पक्षात जाहीर प्रवेश, युवक प्रदेश अध्यक्ष पदावर नियुक्ती. येणाऱ्या काळात बंडखोर सेना पक्ष राज्यभर पोहोचवणार, सूरज साठे यांची ग्वाही. तर अजूनही काही प्रमुख संपर्कात, शिवाजीराव आवळे यांची प्रवेश सोहळ्यात माहिती. वाटेगावचे साहित्यिक सूरज साठे यांनी बंडखोर सेना पक्षात जाहीर प्रवेश केला. सांगली येथील हॉटेल the लोटसमध्ये आयोजित सांगली जिल्हा पदाधिकारी बैठक व पक्ष प्रवेश सोहळा काल पार पडला. त्यामध्ये त्यांनी प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे ज्येष्ठ नेते, पक्ष प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण मोरे होते. प्रारंभी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी सूरज साठे यांची पक्षाच्या महाराष्ट्र युवक प्रदेश अध्यक्ष पदावर निवड करण्यात आली. यावेळी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांच्या हस्ते निवडपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोनीचे माजी सरपंच दीपक कांबळे, सांगलीचे दयानंद आवळे, पलूसचे जनार्दन देवकुळे, खटावच्या अनिता कांबळे, शिगावचे अमित जाधव या मान्यवरांनी बंडखोर सेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी दीपक कांबळे यांची मिरज तालुका अध्यक्षपदी, दयानंद आवळे यांची सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र प्रमुखपदी, जनार्दन देवकुळे यांची पलूस तालुका उपाध्यक्षपदी, अनिता कांबळे यांची पलूस तालुका महिला आघाडी उपाध्यक्षपदी, अमित जाधव यांची दिव्यांग आघाडीच्या वाळवा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या सर्वांना प्रदेश अध्यक्ष रवींद्रनाथ माळी, प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण मोरे, प्रदेश उपाध्यक्ष विजय चांदणे, राज्य सरचिटणीस निलेश मोहिते यांच्या हस्ते निवडपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना बंडखोर सेनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे म्हणाले की, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मभूमीतील व अण्णांच्या साहित्याचा वारसा चालविणारा विचारांचा वारसदार आपल्या पक्षाला मिळाल्याचा आनंद मोठा आहे. निश्चितपणे त्यांचा सन्मान केला जाईल व त्यांच्या पाठीशी आम्ही ताकद उभा करू. त्याचबरोबर इतरही काही महत्त्वाचे नेते आपल्या संपर्कात असून तेही लवकरच पक्षात जाहीर प्रवेश करतील. यावेळी बोलताना पक्षाचे प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण मोरे म्हणाले की, नोंदणी केलेला व मातंग समाज बेस असलेला हा एकमेव पक्ष असून आतापर्यंत शिवाजीराव आवळे यांनी तो आपल्या परीने वाढविण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र इथून पुढे आम्ही सर्वजण त्याचबरोबर सूरज साठे, रवींद्रनाथ माळी, चांदणी मोहिते हे सर्वजण झोकून देऊन काम करू व पक्ष वाढवू. प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक रवींद्रनाथ माळी म्हणाले की, पक्षाची ताकद रोज वाढत आहे. रोज नवनवीन लोक पक्षात प्रवेश करीत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात बंडखोर सेनेच्या ताकदीची दखल राज्यकर्त्यांना घ्यावीच लागेल. यावेळी बोलताना नवनियुक्त युवक प्रदेश अध्यक्ष सूरज साठे म्हणाले की,
बंडखोर सेनेला एक पंधरा दिवसाचा अल्टिमेटम दिला. तो अल्टिमेटम काय आहे की आता या पक्षाचे काहीतरी सात आठ जिल्हाध्यक्ष आहेत. बरोबर आहे, पण येणाऱ्या पंधरा दिवसाच्या काळामध्ये तीस जिल्हाध्यक्ष या पक्षाचे आणि ते करण्याची जबाबदारी माझी आणि ते करण्याची जबाबदारी माझी. पुढल्या पंधरा दिवसात तुम्ही म्हणशीला, अरे हीच हीच बंडखोर सेना आहे का की ज्या बंडखोर सेनेत आम्ही काम करू? पूर्ण महाराष्ट्रात मराठवाडा असेल, विदर्भ असेल, मुंबई विभाग असेल, पुणे विभाग असेल, प्रत्येक ठिकाणी. आणि आडतो फाडतो अजिबात माणसं देणार नाही. तुम्ही म्हणशीला कोणाला बी आणून उभा करशीला तुम्ही जिल्हाध्यक्ष, अजिबात असला फालतू माणूस कोण देणार नाही. सगळी माणसं आपल्यासोबत जी माणसं आहेत, एक प्राध्यापक आहे, दोन वकील आहेत, तीन शिक्षक, अशी सगळी माणसं आहेत. बाकी मॅनेजमेंट संघटनेतलं दुसरं तसलं कोणी आपल्याकडे नाही, काय पत्रकार आहे. म्हणून अशी चांगली चांगली माणसं त्या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पंधरा दिवस मी सांगितलंय, पण साहेब एक गोष्ट काय आहे, वडिलांची तब्येत थोडीशी अजून बरोबर नाही, त्यामुळे मला थोडंसं लक्ष द्यावं लागतं. पंधरा दिवसाच्या पुढं काय एखादा आठवडा गेला तर ते तुम्हाला समजून घ्यावं लागेल.
हो हो नक्की.
कारण का कारण नाहीतर तुम्ही रेकॉर्डिंग केलेलंच आहे, बरोबर आहे का? त्यामुळं या पंधरा दिवसाच्या कालावधीत उद्या उद्या कशाला आज घरात गेल्यापासून मी कामाला लागतोय. माझ्या एक कादंबरीचं काम चालू आहे.
यावेळी महिला आघाडीच्या नेत्या सौ शिवाली आवळे, प्रदेश उपाध्यक्ष विजय चांदणे, निलेश मोहिते यांचीही भाषणे झाली. या सोहळ्यास राज्य सल्लागार नागनाथ देसाई, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सिद्धाप्पा खांडेकर, सांगली जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मधुकर कांबळे, वैद्यकीय आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र खांडेकर, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अर्जुन वाघमारे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष उमेश कांबळे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा सौ शालिनी कांबळे, युवती आघाडी जिल्हा अध्यक्षा सौ काजल शेडबाळे, संविधान प्रचारक सौ वंदना मोहिते, सौ नितल चांदणे, पलूस तालुका अध्यक्षा स्वाती तळकिरे, माया मोहिते, पलूस तालुका अध्यक्ष नारायण गाडे, तासगाव तालुका अध्यक्ष दीपक होसमनी, तासगाव तालुका उपाध्यक्ष विशाल सौंदडे, जत तालुका अध्यक्ष मारुती पांढरे, जत शहर अध्यक्ष राजकुमार करजवाड, हातकणंगले तालुका युवक अध्यक्ष अभिषेक भंडारे, विजय लोखंडे, भादुले विभाग प्रमुख प्रेम उर्फ डॉन अवघडे, प्रवीण फाळके, कपिल आवळे, आनंद साठे, अनिल कांबळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीबीएन सांगली.